नमस्कार, मी अनिल कदम आपलं शिवशाही न्यूज चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत करतो.
तुमच्याजवळ पैसा आहे तर माझा शेतकरी पाय घासून मरताय, तिथे तुम्हाला पैशाचं सोंग जमत नसल तर खुर्ची सोडा, जमत नसल तर दादागिरी सामान्य माणसावर दाखवू नका, दादागिरी सरकारमध्ये दाखवा. इथं कृषी मंत्री आहे, त्या शेतकऱ्यासाठी कृषी मंत्री भांडताना दिसला पाहिजे. असं पाय आणून शेपूट हलवताना नाही पाहिजे आम्हाला कृषी मंत्री. ते कोकाटे होते, अभड धोबड बोलायचे, घरी गेले. हे थोडे बरे बोलतात भरणे मामा, कमसे कम चुका नाही करत, पण शेपूट हलवणं बंद कर ना. हा कुठला धंदा आहे? कृषी मंत्री आहे, सबसे ज्यादा भाव तुम्हारे तरफ है, सगळ्यात जास्त संख्या शेतकऱ्याची आहे. तो कुठल्याही जातीचा असू दे, या साऱ्यांनी सगळ्यांना भांडणं लावले. जे जे शेतकरी आहे आणि ज्या जाती शेतकरी आहे त्या जातीत भांडणं लावून टाकले. ओबीसी मध्ये कुणबी मराठा भांडण लावलंय, एसटी मध्ये धनगर आदिवासी भांडण लावून टाकलंय, त्या एससी मध्ये आम्ही पाहतोय एससी एससी मध्ये भांडण लावून टाकलं. भांडत राहा आरक्षणासाठी आणि भावासाठी मराले कोणी तयार नाही. आणि आरक्षण महत्वाचं आहे, पण किती जागा निघणार आहे इथून सत्तर वर्ष? तीन ते चार लाख जागा, तीन ते चार लाख. आमचे लोकसंख्या चालली अठरा कोटीवर आणि जागा निघते तीन ते चार लाख. म्हणजे एका
तुमचं भलं होणार आहे बांधवांनो, नाहीतर काय खरं नाही. त्यांच्याच घरात पाळणा हलतोय आणि आम्ही नुसतं डिमांडिंग करतोय. We are not demander, we are a कमांडरच्या भूमिकेत शेतकरी राजा राहिला पाहिजे. एक दाणं टाकलं तर हजार दाणं पैदा करणारी माझ्या शेतकऱ्याची अवलाद आहे. आम्हाला भीक मागावं लागते. मी दुग्ध विकास मंत्री होतो भाऊ. सर्वात जास्त भारतात दुधाला दर महादेव जानकर असताना दिला होता, सर्वात जास्त. मला सारे अधिकारी काय म्हणले, भाऊ पाच पैसे सात पैसे वाढवा. काही नेत्यांना विचारलं, माझ्यापेक्षा बुद्धिजीवी होतं, ते म्हणले महादेवराव तू वेडा झालायस काय, सात पैसे या पुढे वाढवू नकोस. मी काँग्रेसच्या राष्ट्रवादीच्या साऱ्या नेत्यांना विचारलं, दुधाचं तुम्हाला नॉलेज आहे. शेवटी पाच रुपये वाढवलं आणि सर्वात जास्त त्या काळात दुधाला दर मिळाला आहे. तुम्ही ह्याच लक्षात ठेवा बांधवांनो. म्हणून आमची तुम्हाला विनंती आहे, आज आम्ही तुम्हाला मतदार आहे, मी बच्चूभाऊ नाही आलो, तुमच्या दुःखावर फुंकर मारण्यासाठी आलेलो आहे. तुमचं दुःख आहे ते आमचं दुःख आहे. छत्रपती शिवाजी राजाच्या काळात दुष्काळ पडला होता, तेव्हा राजानं साऱ्या सरदारांचं तनख बंद केलं, पगार बंद केलता आणि जनतेला सुखी ठेवण्याचं काम केलं. आताचं सरकार शिवाजीचं नाव घेतंय आणि राज्य कुणाचं चालवतंय याचा विचार तुम्ही मंडळी करा.
मध्ये एक बसलो असतो आणि दोघांच्या धुंद लावून मधलाच बोका हाणत जातो. याचा विचार आपण मंडळीने केला पाहिजे. मग शेतकऱ्यानो, तुमचा मालक कोण आहे? Who is the remote control of that system? सिस्टमचा मालक कोण आहे? म्हणून आम्ही शेतकरी अवस्थानं मागत करी किती बनायचं, म्हणून देणेकरी बनण्यासाठी मी आणि बच्चू भाऊ दिवसाचा रात्र करून आम्ही फिरत आहे. तुम्ही आशीर्वाद देण्याची भूमिका करावी. आम्ही जी तुमची भूमिका आहे ती राज्य सरकारच्या दारात टाकण्याचं काम करतोय. बांधवांनो, आपण मंडळींनी विजयराजे नाराज व्हायचं नसतं की आजच्या सभेला लोक जास्त आहेत. माझ्या सभेला आलो तर बच्चू भाऊ सातच लोक होते, सातच लोक. तरी मी थोडा बसता बसता खासदार बसलोय, थोड्या मतात पडलोय. पुन्हा जर डाव टाकला असता तर खासदार झाला होता, खासदार झाला होता. म्हणून बांधवांनो, ह्या ह्या खुर्च्यावर बघू नका, तुम्ही काळजी करू नका. आम्ही बदल घडणारी माणसं आहे. काँग्रेसला वाटत होतं या राज्यातली सत्ता जाऊ शकत नाही, घालवणारे आम्हीच होतो. आता जरी वाटत असेल या मुख्यमंत्र्यांना आमचं सरकार काय करू शकत नाही, याद राखा, याद, आम्ही वाघ आहे, दोघं फिरतोय महाराष्ट्रभर. तुमची सहा टक्के मतं जर कमी केली तर तुमचं सरकार गडगडल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही फक्त आशीर्वाद आम्हाला द्या, एवढीच विनंती करण्यासाठी आलोय. आणि बच्चू भाऊ, तुमचं मी स्वागत करतो पश्चिम महाराष्ट्राच्या वतीनं. सांगोल्याचा मेळावा मोठा असेल, याची भरती मी काढीन, बदलून काढीन. मी बाहेरचा असल्यामुळं या ठिकाणी आज कमी लोक असतील, पण ही लोक सारी सूद नाही. एका एखाद्याच्या मागे पन्नास पन्नास हजार मत आहे, काय काळजी करू नका. ही दर्दी वागायचं, दर्दी ज्यांना खुर्ची बसवलं त्यांना घरी बसवणारी माणसं आहेत. मी विश्वास देतो पश्चिम महाराष्ट्रात देखील आमच्या बारामती लोकसभेत देखील क्रांती होण्याचा प्रयत्न होईल. आपण मंडळीने बच्चू भाऊचं भाषण शांत चित्तानं ऐका अशी विनंती करतो आणि आपली रजा घेतो. जय हिंद, जय भारत.
धन्यवाद साहेब, अत्यंत मनापासून.